श्रीराम समर्थ. सद्गती आणि परमपदाची प्राप्ती व्हावी अशी ज्याची खरी तीव्र इच्छा असेल त्यांनी सदा सर्वदा अखंड रामनामाचे स्मरण करावे. श्रीरामाची निष्काम आणि दंभविरहित भक्ती करून कृतार्थ व्हावे. या घोर कलियुगात उद्धरून जाण्यासाठी भगवत भक्ती आणि रामनामस्मरण याशिवाय अन्य कुठलाही पर्याय नाही. आयुष्याचा भरवसा नाही, म्हणून शक्य तितक्या त्वरेने तळमळीने कृतार्थ होण्याचा प्रयत्न करावा. परमार्थ प्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन हे भगवत भक्ती आणि रामनामस्मरण आहे. सत्संगती परमार्थ प्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन सत्संगती हे होय. सत्संगतीच्या योगाने असंख्य लोक उद्धरून गेले. भूतदया, क्षमा, शांती, विवेक, वैराग्य, समाधान, प्रवृत्ती मार्गाचा त्याग, निवृत्ती मार्गाचे आचरण इत्यादी अनेक गोष्टी सत्संगाने अनायासे साध्य होतात. आणि कामक्रोधादी षड्रिपू परमार्थाला विघातक असे दंभ, अहंकार आपोआप लयास जातात. सत्संगाचा महिमा खरोखर अपार आहे. संतांच्या संगतीत सदैव भगवत चर्चा, भगवत गुणसंकीर्तन, रामनामस्मरण आणि सदुपदेश चालत असल्यामुळे त्यांच्या सानिध्यात राहणाऱ्यांच्या कानी हेच पडत राहते आणि त्या योगे त्यांचे चित्त परमात्म्याशी तद्रूप होऊन जाते. विषयासक्त वृत्तीचे बंधन निर्माण होते तर वृत्ती भगवंताकडे लावल्याने मोक्षलाभ होतो. वृत्ती विषयासक्त न होण्यास भगवंताचे अनुसंधान हाच उपाय आहे. उठता बसता, जाता येता, सर्व देह व्यापारात आणि झोपेत सुद्धा अखंड नामस्मरण चालू असावे. रामनामाचा विसर पडून वृत्ती विषयासक्त होण्यास सवडच होऊ देऊ नये. श्रीरामाला मनापासून आळवून प्रार्थना करावी की हे रामा, हे दयानिधे, माझा उद्धार कधी करशील? तुझी सगुण मूर्ती मला कधी दिसेल? तुझ्या दर्शनाविना मला चैन पडत नाही. रामा, मी परम पापी आहे, माझ्यासारखे वाईट जगात कोणी नाही. हे दयार्णवा, या भवसागरातून मला शीघ्र पार ने. मला संतती, संपत्ती इत्यादी ऐहिक अशाश्वत सुख काहीच नको. मला तुझ्या चरणी दृढ भक्ती दे. माझ्या जिव्हाग्री तुझे नाम वसो. माझे कान तुझी कथा ऐकोत, माझे मस्तक तुझ्या चरणी नत असो. माझ्या हातांनी तुझी पूजा घडो. माझ्या पायांनी तुझी प्रदक्षिणा घडो. रामा, मी अज्ञानी आहे, विवेकशून्य आहे. तूच माझ्या हृदयात वसावे आणि तुझ्या चरणी मला प्रेम उत्पन्न होईल असे करावे. श्रीरामा, मला कोणाचाच आधार नाही.
मला माता पिता आप्त जीवलग सर्व तूच आहेस. हे कृपासागरा, अज्ञाननाशका श्रीरामा, तूच माझे रक्षण कर, अशी तळमळून प्रार्थना करून त्याला अनन्य भावाने शरण जावे. पापमार्गाकडे प्रवृत्ती ठेवू नये, पापकर्माकडे वळू नये, जननिंदेचा खेद मानू नये, जनस्तुतीचा आनंद मानू नये. सर्व प्राणीमात्रात भगवंत वसत असल्यामुळे कोणाची निंदा स्तुती न करावी. बायका, मुले, घरदार, जमीन जुमला, संपत्ती इत्यादी सर्व दृश्य गोष्टी मिथ्या शाश्वत आहेत असे समजून राहावे. एक भगवंत तेवढा सत्य आणि शाश्वत आहे हे जाणून अहोरात्र आपला आपला वेळ हा रामभजनात घालवावा. जय जय रघुवीर समर्थ. जयाचा जनी जन्मनामात झाला, जयाने सदा वासनामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम श्रीराम श्रीराम. जानकी जीवनस्मरण जय जय राम.